बस ना तेवढी. आता टोमॅटो टाकून घेते. तर आज आम्ही वरती डोंगरावर फिरायला चाललोय, तर वरती जाऊन मॅगीची पार्टी बनवणार आहे. तर चला जाऊया.
चला जाऊया.
काय आला काय असं भेजी मग.
तर खालून आला सगळी चढून आणि सगळीजण दमल्यात म्हणून बसलो इथं. बस का
दमलो.
येशील? हे बघा, आमचा डिंभे डॅम किती मोठं दिसतंय वरून. वरती गेलं का अजून मोठं दिसल. तर आताशी आम्ही अर्ध्या डोंगरात आलोय, अजून वरती जायचंय. पुढं बघ, तू येतील ती चाल, इकून चाल.
ए, ते.
पुढं बघ, पळू नको ए, पडशील. तर आता आम्ही पोहोचलोय, थोडंसं वरती राहिलंय, म्हणजे आम्ही पोहोचू जिथं पोहोचायचं होतं तिथं.
हो हा, पडलेलं आहे ते. तर हे पान बघा, ते असं मेहंदी सारखं वटतंय. तर मी आता वटून बघते. अरे <laughs> थोडंसंच वटलं. <laughs> बघा वरती किती मस्त आहेत लाल रस्त्याला. तर आता आम्ही पोहोचलोय जिथं पोहोचायचं होतं तिथं. आता जरा साईडचे नजारे बघू आणि मग कुकिंगला सुरुवात करू. तर आज आम्ही अंडा मॅगी बनवणार आहे. तर चला. तर आम्ही पोहोचलोय शेवट डोंगराच्या शेवट टप्प्यावर. तर हे बघा वरून किती छान दिसतंय. तर धरणाच्या खाली डिंभे आहे. तर डिंबा डॅम डोंगरावरून खूप मोठा दिसतोय. इकडं पण इकडं पण. तर आता पावसाचं पण वातावरण झालंय. आता पटपट चूल बनवून घेते. तर आज मी दगडावर चूल करणार आहे. खाली केली तर गवत बिवत आहे पेटन म्हणून. सर्वात आधी दगडीसाठी चुलीसाठी दगडी गोळा करते. परत हजार थोड्याशा फाट्या गोळा करणार ना. चूल बनवली, आता टोप ठेवून बघते बसतंय का.
बस.
तर आता मी पण थोड्याशा फाट्या काढून आणते. तर तोपर्यंत पोरं फाटे काढतात, तोपर्यंत मी आणतात त्याच्यात चूल पेटवते. लेशाची पण लई मस्ती चालली. मी माचीस नाही आणली, माचीस भिजून जाते म्हणून लायटर आणली. तर ह्यानी चूल पेटवून घेते. चूल पेटवून झाली.
वा, एवढ्या फाट्या रे गोळा करूया. बापरे बाप. एवढू रे आम्ही
हे रे आला असेल पावर गावठी.
टोप ठेवून अंडी शिजवून घेते आधी. ओय पडशील, थांब तिकडंच. आता अंडी टाकून घेते. तर आम्ही आजी अंडी शिजवून घेणार आहे. तर पाऊस बघा इकडे चालू झालाय. तर रानात आल्यावर खूप छान वाटतंय. तर इकडे वरती डोंगरात आलं का खूप मस्त वाटतंय. आणि इकडं खूप नॅचरली वातावरण. तर इकडं पूर्णपणे नॅचरल वातावरण आहे. तर इकडं पूर्णपणे नॅचरल
घारा.
तर अंडी शिजवून झाल्यात, आता उतरवून घेते. गावठी पक्कड. तर आता मी छोटा टोप आहे त्याच्यात अंडी काढून घेते.
चल सोनू.
एक फुटून गेले. आता कांदा आणि टोमॅटो कापून घेते. तर आता कांदा कापला तर टोमॅटो पण कापून घेते.
4, 5, 6.
ते नाही ना. तर डोंगरामध्ये आले का असे प्लॅस्टिकचे कागद आणि पाण्याची बॉटल इकडे नका टाकू, घरीच घेऊन जा परत. आता पटापट मॅगीचे पॅकेट फोडून घेते. तर मॅगी फोडून झाली, आता मसाले पण फोडून घेते. तर आता चूल पेटली, आता टोप ठेवून घेते. तर आधी मी तेल टाकून घेते. टोमॅटो आणि कांदा हे करून घेते.
तर आता मसाले टाकून देते. आणि मी थोडासा घरचा पण मसाला आणलाय. पोरं म्हणतात तिखट तिखट बनव म्हणून. आता ह्याच्यात थोडंसं पाणी टाकून घेते. तर मी मीठ पण टाकणार आहे थोडंसं. बस. तर मॅगी मस्त मिक्स करून घेते टोमॅटो आणि कांद्याच्या ग्रेव्हीमध्ये. तर ही बघा मस्त दिसती. मी थोडा वेळ झाकून ठेवली होती, आता उघडून बघते. तर आमची मॅगी झाली आता रेडी. आता उतरवून घेते. झाली, आता उतरवून घेते. तर तिकडे खाली बघा होडी आहे, इकडून वरून लई छोटीशी दिसती. तर आम्ही मोठी भांडी नाही आणली आणि इथं केळीची पानं पण नाही भेटली, म्हणून आम्ही सागीचं पान घेतलंय. तर आता ह्याला धुवून घेते. अक्षय, तिथं कौल आहे तेवढा ना पाण्याला टेकन. तर आता आम्ही सगळेजण अंडी सोलून घेतो. तर ही आम्ही जी घाण केली ती पूर्ण मी घरी घेऊन जाणार आहे. तर त्या अंडी सोलून झाल्यात, आता मी त्याचे दोन दोन भाग करून घेणार आहे. तर अंड्यावर मी एक मॅगी मसाल्याची पुडी ठेवली होती, तर तो टाकणार आहे.
तर आता अंड्यावरून कांदा टाकते.
मी हसा.
आता टोमॅटो टाकून घेते. तर हे बघा, अंडा आणि टोमॅटो आणि कांदा किती मस्त दिसतात. तर आता अंडा पण देते. थांब, देते तुला पण.
ये नको मला.
प्लेट आला.
तुला काय पाहिजे? यश, कशी झाली?
मस्त.
तिखट झाली का?
घासूच नाही येणार.
तिखट झाली का?
हा.
तर आता सगळ्यांना दिली, आता मी पण घेते आणि मला प्लेट नाही उरली म्हणून मी डब्यात घेणार आहे.
पण दिसतील हा.
तर आता मी पण खाऊन बघते. तर डोंगरातली मॅगी एक नंबर झाली, तिखट पण झाली आणि चवदार पण लागती. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.